आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आता ह्या सरकारी कर्मचाऱ्यांना भाडेमाप निवासस्थानाऐवजी घरभाडे भत्ता मंजूर होणार, परिपत्रक निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. 3 जानेवारी 2025 महाराष्ट्र शासनाने शासन परिपत्रक क्रमांक ग भा ब 1000 प क्रमांक 61 सेवा 5 दिनांक 14/5/2001 अन्वये मुंबई नागरी सेवा नियम 1959 मधील नियम 850 खालील तरतुदी अन्वये पोलीस अधिकारी अंमलदार यांना भाडेमाप निवासस्थानाची सवलत मंजूर करण्यात आली आहे. आता जे कर्मचारी त्यांच्या सेवाशर्तीनुसार भाडेमाप निवासस्थान मिळण्यास पात्र आहेत, मात्र ज्यांना अशी निवासस्थाने पुरवण्यात आलेली नाहीत असे कर्मचारी खालील अटीची पूर्तता करत असतात. सदरील अटीची पूर्तता करण्याच्या अधीन राहून शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक घ भाव 1489 40 सेवा 5 दिनांक 30/12/1991 च्या आदेशाने दिनांक 1/9/1990 पासून त्यांना त्यांच्या वेतन गटानुसार सर्वसाधारणपणे देय होऊ शकणार घरभाडे भत्ता तसेच अधिक वेतनाच्या आधारे ज्या प्रकारचे निवासस्थान मिळण्यास संबंधित कर्मचारी पात्र असेल त्या प्रकारच्या निवासस्थानासाठी आकारण्यात येणाऱ्या अनुज्ञप्ती शुल्क इतकी रक्कम भाडेमाप निवासस्थानाच्या बदल्यात घरभाडे भत्ता HRA म्हणून मिळण्यास पात्र असतील. घरभाडे भत्ता सेवा शर्ती व अटी. शासकीय निवासस्थाने वाटपासाठी उपलब्ध नसावीत. शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या सदस्याव्यतिरिक्त इतर सदस्य त्यांच्यासोबत राहत नसावा. शासकीय कर्मचारी त्यांच्या मुख्यालयाच्या नागरी हद्दीत राहत असावा. मुंबई हे मुख्यालय असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मुंबई नागरी सेवा नियमातील नियम 446 खाली विहित केलेल्या नागरी हद्द मानली जाईल. जर शासकीय कर्मचारी राहत असलेल्या निवासस्थानापेक्षा त्याच्या कर्तव्यस्थानाला जवळ असेल असे कोणतेही निवासस्थान वाजवी अटीवर म्हणजे त्याला घरभाडे माप निवासस्थानाऐवजी मिळणाऱ्या घरभाडे भत्त्याच्या रकमेच्या मर्यादेत भाडे असलेले मिळवणे शक्य नव्हते आणि त्याचे निवासस्थान नागरी हद्दीच्या पलीकडे असूनही त्या पदाशी संलग्न असणाऱ्या कर्तव्यावर विपरीत परिणाम होत नाही. या संदर्भात नियंत्रण अधिकाऱ्याची खात्री पटवून त्याने तसे प्रमाणपत्र जोडल्यास वरील अट शिथिल करता येईल. नियंत्रण अधिकाऱ्यांच्या प्रकरणी त्यांच्या लगतच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी असे प्रमाणपत्र द्यावयाचे आहे. राज्यातील सर्व पोलीस घटकप्रमुखांना कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्या अधिपत्याखालील पोलीस अधिकारी अंमलदार यांना भाडेमाप निवासस्थानाऐवजी घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत सदर परिपत्रकातील वरील टीपमध्ये नमूद केलेला मुद्दा विचारात घेऊन पुढील योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. HRA hike calculator. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्ता 50%पेक्षा अधिक होईल त्यावेळी घरभाडे भत्तामध्ये एक्स, वाय आणि झेड वर्गीकृत शहरामधील कर्मचाऱ्यांना वेतनात अनुक्रमे 3, 2 आणि 1 टक्क्यापर्यंत वाढ होणार आहे. थोडक्यात जुलै 2024 पासून महागाई भत्ता 53% झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 27, 18 आणि 9 टक्क्याऐवजी आता 30%, 20% आणि 10% प्रमाणे घरभाडे भत्ता दिला जाईल. परिपत्रक पाहूया. 26/10/2021चे भाडेमाप निवासस्थानाऐवजी घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून डाउनलोड करू शकता.